नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याची सुकी भाजी याची रेसिपी पाहणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेली भाजी लहानांपासून मोठे सगळेच आवडीने खातील. चला तर वळूया रेसिपीकडे. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून कुस्करून घेतलेले आहेत आणि मसाला बनवण्यासाठी दोन इंच अद्रकचे तुकडे बारीक चिरून घेतलेले आहेत. बारा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तीन तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे तुकडे केलेले आहेत. त्याचसोबत चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपण या कुस्करलेल्या बटाट्यावर काढून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. तुम्ही हवं असेल तर फोडणी दिल्यानंतरही मीठ घालू शकता. कोथिंबीर आणि मीठ घातल्यावर बटाटा मस्त एकजीव करून घेऊया. पूर्ण कोथिंबीर आणि मीठ बटाट्याला लागलं पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे. त्यासाठी मिरची, अद्रक आणि लसूण पाकळ्या एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मसाला जाडसरच वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे भाजीसाठी लागणारा मसाला आपला तयार आहे. आणि फोडणीसाठी आपण हळद आणि राई वापरणार आहोत. त्याचसोबत तेल लागणार आहे आपल्याला. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅनमध्ये तीन पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई घालूया. राई छान तडतडली की गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि त्यामध्ये आपण जो मसाला केलेला आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा तो मसाला घालूया. मसाला तेलामध्ये एखाद मिनिटभर परतून घेऊया. मसाला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता पाव चमच हळद घालायची आहे. हळद घातल्यावर पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घालायची आहेत. तेही अर्धा मिनिटभर परतून घेऊया. आता या मसाल्यामध्ये बारीक करून घेतलेली बटाटी घालूया.
मसाला भाजीला लागेपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी Nita's Kitchen Swadला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर खाली दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. अशा पद्धतीने बटाट्याची भाजी बनवून पहा. अगदीच बटाटा वडासारखीच होते. बटाटा वडा मोस्टली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे अशा पद्धतीने भाजी ट्राय करा आणि कमेंट्स करून नक्की कळवा कशी झाली आहे. आपण तीन ते चार मिनिट ही भाजी मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घेतलेली आहे. आता भाजीवर झाकण ठेवून एक मिनिटभर वाफवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. एक मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढून भाजी पुन्हा थोडीशी परतून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने बटाट्याची भाजी आपली तयार आहे.